नमस्कार मित्रांनो, आजच्या काळात ए टी एम कार्ड न वापरणारे फारच कमी लोक असतील. प्रधानमंत्री जनधन योजना आणि रुपे कार्डमध्ये कार्डमुळे ए टी एमचा हा प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग बनलेला आहे. यामुळे रोख रकमेवरील अवलंबित्व तर कमीच झालेलं आहे, शिवाय व्यवहारही सोपे झालेले आहेत. आणि एखादी वस्तू खरेदी करायची झाली असेल तर ती ए टी एम कार्डच्या माध्यमातून सहज खरेदी करता येते. ए टी एम कार्डाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, परंतु माहिती अभावी लोकांना ला त्याचा लाभ मिळत नाही. त्याचप्रमाणे प्रीमियम न भरता ए टी एम कार्डच्या माध्यमातून विमा मिळतो. बँकेतूनच ए टी एम कार्ड केली जातात. त्याचप्रमाणे कार्डधारकांना अपघाती विमा आणि अकाली मृत्यू मिळू विमा मिळतो. डेबिट ए टी एम कार्डवरही जीवन विम्याचं संरक्षण मिळतं. याची माहिती देशातील बहुतांश लोकांना नसते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटनुसार पर्सनल ॲक्सिडेंटल इन्शुरन्स म्हणजेच डेथ नॉन इयर विमा डेबिट कार्ड होल्डरला अकाली मृत्यूसाठी विमा दिला जातो. जर तुम्ही कोणत्याही बँकेचं ए टी एम कार्ड काढलं, पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त काळ वापरलं असेल तर तुम्हाला मोफत विमा सुविधा मिळू शकते. यामध्ये अपघात विमा आणि जीवन विमा या दोन्हीचा समावेश आहे. आता या दोन्ही परिस्थितीत तुम्ही विम्याचा दावा करू शकता. कार्डच्या श्रेणीनुसार रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. एस बी आय आपल्या गोल्ड ए टी एम कार्डधारकाला चार लाख किंवा दोन लाख नॉन इयर कव्हर देते, तर प्रीमियम कार्डधारकांना दहा लाख रुपयापर्यंत डेथ ऑफ इयरसाठी रक्कम दिली जाते आणि पाच लाख रुपये नॉन इयर कव्हर दिले जाते. H D F C bank, I C I C Kotak Mahindra bank सह सर्व बँका त्यांच्या डेबिट कार्डवर वेगवेगळ्या प्रमाणात कव्हर देतात. काही डेबिट कार्डवर तीन कोटी रुपयापेक्षा रुपयापर्यंत मोफत अपघाती विमा संरक्षण दिलं जातं. हे विमा संरक्षण मोफत दिलं जातं. बँकांकडून अतिरिक्त कागदपत्राची मागणी केली जात नाही. विम्याचा लाभ तेव्हाच मिळतो तेव्हा ठराविक कालावधीत त्या डेबिट कार्डद्वारे काही व्यवहार केले जातात. हा कालावधी वेगवेगळ्या कार्डसाठी वेगवेगळा असू शकतो. काही ए टी एम कार्डवर विमा पॉलिसी ॲक्टिव्हेटेड करण्यासाठी कार्डधारकाला तीस दिवसातून एकदा तरी व्यवहार करणं आवश्यक असतं, तर काही कार्डधारकांना विमा पॉलिसी ॲक्टिव्हेट करण्यासाठी नव्वद दिवसात एकदा व्यवहार करावा लागतो.
तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.